परममित्र यशवंत बुवा परब प्रमोद धुरी बुवा यांचे शिष्य, त्याचप्रमाणे आमचे परममित्र दिनेश पावसकर गणेश पंचा बुवांचे शिष्य या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या बाजूला चिपकर काका बसले आहेत. या ठिकाणी काल मी गेलो ते आमचे शंकर पेंडुरकर साहेब कोळंबकर सर या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांच्या मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे योगेश बुवा गावडे यांचे मनपूर्वक आभार मानतो. सुप्रसिद्ध पखवाजवादक तालमने गणेश सावंत यांचे शिष्य आमचे परममित्र अनिल कामतकर यांच्या मनपूर्वक आभार मानतो. जमलेल्या मायबाप भजन शिजनांना नतमस्तक होतोय आणि भजनाला सुरुवात करतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी बदलापूरवरून आमचे युट्यूबर गावडे साहेब आलेले आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. चारही युट्यूबरांच्या धन्यवाद आभार मानतो, कारण आज हा कार्यक्रम आमचा तुम्ही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवणार. आणि बुवा तुका बोलणार ना असा नाही मी, पण झालाय काय माहिती आहे तुमका, खरा सांगतोय. आज दहा वर्षाच्या मी प्रेम करतोयच, पण दहा वर्षात आमचा केव्हा दोघांचा पटलेला नाही. दहा वर्षात आमचा दोघांचा पटलेला पण नाही आणि तुटलेला पण नाही. पण आज योग असोलो ह्या भैरी भवानीच्या दरबारामध्ये आज दोन्ही बहिणी एकत्र येईल. आता नाता तुमका काय काय सांगतोय ह्या आमचा दोघांचा. आता तुका बोलवतो मी कमी पडणार नाही, काय समजली? ना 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 ये. हा खरं मगाशी या ठिकाणी आमचे गावडे बुवा यांच्याकडून मला शंभर रुपये आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे आमचे अनिल लिलोटकर बुवा यांच्याकडून आलेले आहेत आणि आमचे परममित्र या ठिकाणी शंकर पेंडुरकर साहेब यांच्याकडून आम्ही आम्हाला दोन्ही बुवांना शंभर शंभर रुपये पारितोषिक आलेले आहे. धन्यवाद. तसेच या ठिकाणी माझ्या देवगड तालुक्याचे शान मंच ग्रामस्थ मुरुगावडेवरचे या ठिकाणी ढोल पथक आले, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. कालपासून सुंदर असं या ठिकाणी ढोलवादन बुवा केलं. काय मायबा भजन रसिकजन हो, आज दोन बहिणी एकत्र आल्या. आता माझी माघारी नाही ना, तिची बहीण आहे, आणि ह्याची माघारी ना ती माझी बहीण आहे. आणि दहा वर्षांना आज बहिणी ह्या दरबारात दिली हो. ती माका मगाशी लिहिली, ती म्हणताय रे बाबू त्यांका आज काय बोलू नको हा, घरी इले की ते मान टाकून असतं. आज दहा वर्षांनी ते बहिणी एकत्र भेटलो, पण आज तुका कुदव कुदव कुदवणार ते का सांगितलंय मी, म्हणलंय तुझा कांडाप काढणार आज. काय समजली? टना ना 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 ना. आई गे उई मा तूने तो मारे डाला रे. कैमरामैन जल्दी फोकस करो.
अरे बुवा मजा करायची आहे त्यात काय. मा काय दिसतोस रे. त्या काय ह्यांचा बिडवरकरांचा भाई गेला होता बायो. बायो नाव खरोखर नाव केलंस तू तुझा. चिपळूण म्हटलं फटकन त्या बाईन होय म्हणून सांगा, नाही तर त्या का मालवणपासून फिरवून आणलं बुवान. नाही म्हणता. हे प्रभु हे रामकृष्ण जगन्नाथम प्रेमानंदम, ये क्या हुआ, नल में पानी आया, पवार बुवा गमछा भूल गया. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. जायचे दे काय गुरुवा, जायचे दे. बुवाने एक मगाशी सुंदर संदेश दिला कुवारी मुलींना, खूप सुंदर संदेश दिला की समाजामध्ये आपल्या आईवडिलांची मान खाली जाणार ना, असं मात्र वागू नका. सात जन्माची नय्या तुमची तरलीच म्हणून समजा, खरं ते. पण सध्या बघा नवरात्रामध्ये आज या ठिकाणी आपली भैरी भवानी बसलेली आहे. नवरात्रामध्ये माता भगिनी एक आरती असते, दुर्गे दुर्गे दुर्गड भारी तुझ विन संसारी, अनाथनाथे अंगी करुणा विस्तारी, वारी वारी पडलो मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी, जय देव जय देव. बुवाने सुंदर मुलींसाठी संदेश दिला. पण हाली ह्यो एक जमानो असो इलो बुवा ना कुवारी मुलींसाठी वेगळ्याच काय त्या करून टाकल्यात. काय कसा केलात माहिती आहे काय? असं करती तसं करती सासर किरकिरची, घाई केली मी लग्न करण्याची, वाट लावून टाकली पूर्ण आयुष्याची, वेळ आली आता भांडी घासायची, जय देव जय देव. बुवाने चांगला आई वडिलांबद्दल पण चांगला संदेश दिला, खूप मानतो. आवाज तर पाठ आहे सुंदर, आवाजाबद्दल नाद खुळा आहे. ती आज जरी काय सांगून गेली आणि ह्याका पण भेटली ती. ज्यावेळी आम्ही दोघेही लाव तर माझी पण मिसेस इथे होती, ह्याची पण मिसेस होती, तरी पण माझी बहीण म्हणते बाबू, ती माका बाबू म्हणता, काय बोलू नका पण ना आज बोलणार. आज तो माझ्या केसात गेलं केस, अरे माझी शेती हा, अरे याच्या लय फायदे आहेत. रा-, रात्री एवढं होतं तो एक भोंगूल नाही मच्छर नाही चावलेली, सगळी ह्याच्यात जाऊन बसली होती. मग सगळे ह्याच्या भोवतू गेलेली. अरे गावा गेले तर हिंबार लागत नाही, भात कापू गेले ना हिंबार लागत नाही, थ-, थंडीत नाही गेले तर थंडी लागत नाही, फक्त माका भात जुडू कोण बोलवीत नाही. ह्याच्यावर ह्याच्यात पायलीभर गोटो येता. बुवान बाकी बारा सांगितलं आणि मगाशी बुवान सांगितलं की मी मरणार. अरे तू मेलस तर माका सोडणार, एकटो वर जाऊन काय करीत, किती सिंगल भजना करणार, चल पेडणेकर तू पण ये डबलवारी करूया. मग आता दोघजण नुसते दोन बुवा जाऊन करणार काय, हसपी नको.
भाजप्यांका पण तो बोलवतो लोक. आता नुसतं भाजप्यांका बोलून फायदा काय? ते आम्ही तिघजण काय भाजपीनी बुवा काय करणार? मंडळी नको, चल मंडळी पण घेऊन ये. एक नियम आहे, म्हणजे प्रथा आहे ती. कसं आहे माहिती आहे? आ म्हणजे आत्मा ही म्हणजे ईश्वर, भगवंताने निर्माण केली माता. आ म्हणजे आत्मा ही म्हणजे ईश्वर, भगवंताने निर्माण केली माता. एका वेलांटीचा फरक आहे, जिच्या उदरातून जन्म होतो ती माता आणि जिच्यामध्ये अस्त होणार आहे ती माती. या दोन गोष्टीचा सन्मान केला पाहिजे. या ठिकाणी आमचे परममित्र या ठिकाणी दिव्याचे आमचे शेजारी बसलेले आहेत बुवा. दिव्यावरनं या ठिकाणी बरेचसे आमचे मायबा भजन रसिकजन या ठिकाणी येऊन राहतात बुवा. प्रभू रामचंद्राचा जन्म झाला, झाडाला बाली फुटली. प्रभू रामचंद्राचा जन्म झाला, झाडाला बाली फुटली. श्रीकृष्णाचा जन्म झाला, यमुनेचं पाणी पाहायला परशुराम धावू लागलं. श्रीकृष्णाचा जन्म झाला, यमुनेचं पाणी पाहायला परशुराम धावू लागलं. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला. आणि आमच्या पवार बुवांचा जन्म झाला, भर पावसाळ्यात पाऊस निघून गेला. काटे चामटावून थांब. आधीना आ
तुला बतावणी नको आहे, बतावणी नको.
थोडीशी घेतली मी आता.
हा, बतावणी ठेव ना.
लागलं तर आता पोटा ना जात ना लगेच.
शुक्लं वर्धनं देवं
हे पाहिजे.
शशिवर्णं चतुर्भुजं.
जा, जाऊ दे, जा, जा.
जरा जरा जवळ बसा. शशिवर्णं प्रसन्नवदनं ध्याये सर्व विघ्नोपशांत सर्व विघ्नोपशांत सर्व विघ्नोपशांती सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन आई साते आई महालक्ष्मी आई जांभा श्री ठाणे श्री गुणगेश्वर श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ सत्यनारायण छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी मासाहेब जिजाऊ. ब्राह्मण देवा तुझा भैरी भवानी भैरवनाथा तुझा महापुरुषा तुझा सत्पुरुषा ऐश्वर्य जागेवाल्या तुझा गुरुवर सुप्रसिद्ध भजनकार सुभाष सुर्वे बजरंग. धन्यवाद या ठिकाणी बुवा. सुंदर भजनाची सुरुवात नाथखुळा आणि गणपतीपुळा. कारण बुवा कसं आहे माहिती आहे, जमलेला मायबाप भजन नाना टेन्शन दूर होण्यासाठी हो. टेन्शन आज बघा आमचो कलेल्या भावना मंगेश आंबेडकर, मंगेश आमचे लय मेहनत करतात, गुरव सगळेच मेहनत करतात बुवा. कसं आहे म्हणजे आ म्हणजे आत्मा, तुम्ही म्हणजे काय सुंदर सांगितलात, आईवडिलांची सेवा करा, आईवडिलांची सेवा करा, कारण काळाची गरज आहे. कारण लोक विसरले हो. कारण सध्या काय झालं, त्या गणपती गेले की ह्या गणपती गावात जाणार. आता पहिल्या गणपती गेले की ते वडिलांच्या नावाने नारळ बिरळ काढून ठेवलेले असतात देवाऱ्यात, आणि मग पुढल्या गणपतीक जाणार. पुढल्या गणपती गेल्याच्या नंतर मग ती म्हणणार, ओ ऐकलात का, मागच्या वेळी आपण आलो त्या बाबांना धुवून धुवून पुसून पुसून देवाऱ्यात ठेवला होता, पण काय गंमत असा एका त्या मांजराने उचलून ना मोरीत नेऊन ठेवलेलं असतं फुगत. मला उभं म्हणता तुझं म्हातारा म्हणता मोरीत फुगता. अशी परिस्थिती आहे. कारण काय बुवानी चांगला संदेश दिला, आई वडिलांची सेवा करा, आमचे म्हाळबीळ काय घालूच नको गुरुवा, आमचे म्हाळ घालूच नको. काय आहे म्हाळात, घरात का अन्न नसतं काय, वाडीवर दोन शिता भाताचे, त्याच्यानंतर एक डाळीचो थेंब, वाटाण्याची भाजी पण नाही, साल पापडाचो कुस्करणे वाडी कावळा नळ्यावर नेऊन ठेवणार नाही, का का खा का ये ये. अरे वाडी ठेवण्यापेक्षा जिवंत आई वडील जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्यांच्या मुखात घास घालूया, जिवंत असेपर्यंत. पण बुवा माझा सिंधुदुर्ग जिल्हा, माझ्या जिल्ह्यामध्ये माझा शेतकरी आत्महत्या करत नाही, माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्या कोकणामध्ये माझा शेतकरी आत्महत्या करत नाही, माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्या कोकणामध्ये हुंडाबळी नाही. आज माझ्या जिल्ह्यामध्ये आज माझ्या कोकणामध्ये बारा वर्ष दहावीला आणि बारावीला आमची मुलं टॉप लेवलला पास होतात आणि दिल्ली दरबारामध्ये आमच्या कोकणाचं सुवर्णाक्षरामध्ये नाव लिहिलेलं आहे. ह्या कोकणातली माणसं आपण आहोत बुवा. ना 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 काय समजली? हा हा हा. हो परिस्थिती आहे कोकण म्हटल्याच्या नंतर सुजलाम सुफलाम. बघा तुम्ही एका शेतकऱ्याला विचारा, ह्यो विशाल आमचो विशाल फक्त मध्ये येणार वा बुवा. आता वा बुवा म्हणणार नाही, वा बुवा म्हणणार नाही, आता पुन्हा अर्ध्या तासान तो येणार वा बुवा. गेलो त्या मोबाईलच्या रेंज सारखा त्याचा आता दोन कांडी येईलो की तो येलो धावत पुढे. आज नाही ना. पण मोबाईलचा बघा, हल्ली मोबाईलमुळे ना लोक बिघडत चाललेत. बुवानी सुंदर सांगितलं की मोबाईलमुळे लांबची लोक जवळ आली, पण बंधून मोबाईलमुळे घरातली लोक लांब गेली. आई आली कामावरून, तिचा लक्ष नाही, बाबा आले कामावरून, तिचा लक्ष नाही, मुलं काय करतात लक्ष नाही. आणि त्याच्यानंतर मध्ये एक पबजी, पावसकर बुवा आमच्या दिव्याला त्या दिवशी एक पोरगो नवसान झालेलो पोरगो, त्या तो घरी एवढं पबजी खेळायचो ना, एवढं पबजी खेळायचो की त्याका ना घरात ना गाळी घालायची. शेवटी तो घरात बडबडायचे, म्हणून तो काय करायचो, गपचीप जाऊन संडासात पबजी खेळायचो, सार्वजनिक संडासात चिंपाट भरायचो, थंय कोण विचारणार नाही. चिंपाटला भूतो चिंपाट घेऊन जायचो आणि भूतांना कडी लावायचो आणि पबजी खेळत बसायचो. पबजी खेळता खेळता दोन तास तो आतमध्ये पबजीच खेळत राहिलो आणि सगळ्या आटपून बाहेर इलो. बाहेर इल्याबरोबर तो पोरगो कमरेत वाकलो ना हो. कमरेत वाकल्यावर माका सागो गेलो शे तो कोण आणणार रे, म्हणता बुवा माझो म्हणता पोरगो कमरेत वाकलो. म्हणलं काय झाला? नाही म्हणता संडासात जावता म्हणता निमित्त झाला, म्हणता दोन तास म्हणता इलोच नाही घरी, पण म्हणता शाप कमरेत वाकलो. मी लगेच माझ्या फॅमिली डॉक्टरला फोन केला, म्हटलं भाऊ तुम्ही आहात का हॉस्पिटलमध्ये? तर म्हणतो हाय बुवा, घेऊन या म्हणतो त्याला लवकर. घेऊन गेला आणि डॉक्टर भाऊने ऑपरेशन थिएटरमध्ये नेला नाही आणि पंधरा मिनिटांनी बाहेर घेऊन येले. डॉक्टर भाऊंना म्हटलं भाऊ बघा नवसान झालेलं पोरगं, पैसो म्हटलं कितीही खर्च करू पण म्हटलं पोर केस घालवू नको. म्हटलं बरोबर ना? नाही नाही म्हणता केस बीस तशी म्हणता बाद नाही, ती केस चांगली आहे म्हणता, काय घाबरू नकोस. त्या म्हणा पोरग्याच्या पोराच्या तोंडावर शिरा पडली ती म्हणा. त्या पबजीच्या नादात म्हणता जो बाहेर येताना काम आटपून बाहेर येताना म्हणता शर्टाचा बटन म्हणता पॅन्टी का टाकला नाही म्हणता पोर कमरेत वाकडो झालो. हो लय मोबाईल आज तो माझो पुतण्या इलो नाही, पुतण्या इलो नाही. त्या दिवशी भजनासून आम्ही गेला, भजनासून गेलो पावळे तिलोनी म्हणता हॅलो हॅलो बोल बोल हळूहळू. रात्री दोन वाजता ना पावळे तिलोनी म्हणता हॅलो हॅलो बोल बोल. आता दोन वाजता त्याका कोण फोन करणार माका तुम्ही सांगा? दोन वाजता ना. पण त्या माझ्या पुतण्यापेक्षा त्या पोरीक मानू खावा आवशी बापशीच्या मधी झोपून कडक ऑनलाईन दोन वाजता ना माझ्या पुतण्याबरोबर त्या पोराचो सत्कार करू हो. लय मोबाईलची करामत आहे. काय मोबाईल काय लोक वापरा वापरू नका असं म्हणत नाही. It is the need, it is the sincere, it is the need. काळानुसार गरज आहे, मोबाईल वापरला पाहिजे. काय समजला? हो, त्याचा डरकाळ पातळ झाला. आज तुम्ही हसलात ना तर जवळजवळ तुमका आता दोन तीन महिने सर्दी होणार नाही. तुम्ही बघताच ह्यो अवतार, पण तुम्ही कसं ह्यो बांधलेल्यामध्ये आज अवतार बघतात. आज इथलो कलाकार बाहेर इलेलो हा, असो कलाकार बाहेर इलो आज. आता तुम्ही माका फक्त माझा आमच्या नात्याचा उलगडा करून द्यावा. ह्याची बहीण माझी बायको आणि माझी बहीण ह्याची बायको. आता नाता काय तर तुम्ही फक्त माका सांगा, माका उलगाडो नाही झालो काय नाता आहे आमचा. पण आज योगायोगान बुवा हे भेटले, पण ती म्हणता बाबू जरी ती सांगून गेली बाबू बोलू नको तरी तुका चामटावणार मी आज. काय समजली? काय चिपकरानू बरा ना? चिपी एअरपोर्टच्या बाजूला आमचे चिपकर बघा, कालपासून बुवा आलात बुवा आलात करतात. असो चला, जास्त वेळ घेणार नाही कारण टायमिंगचं बंधन आहे. आ, आ, मगाशी त्या ढोलवाल्याने मस्त म्हटलं नाही, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का, संजू तुझ्या माझ्यावर भरोसा नाही का? अजिबात नाही म्हणतात. ते काय नावं ठेवतात हल्ली शिकलेल्या बायका, सोनू, पिल्लू, जानू, बच्चू. पिल्लू पिल्लू काय नवरा म्हणजे कुत्र्याचा पोरा काय? हो, पहिला काळ होता एक, पहिला काळ होता. आपल्या माता भगिनी पहिल्या सकाळी उठल्याच्या नंतर एवढं पीठ मळायची, पीठ मळायला म्हणजे उठायची, पहिली उठायची, चुलीचं सारवण करायची, आंघोळ करायची आणि नंतर तुळशीला पाणी घालायची. तुळशीला पाणी घालून झाल्यानंतर भाकरीचं पीठ मळायची आणि भाकरीचं पीठ मळता मळून झाल्यानंतर भाकरी भाजता भाजता म्हणायची रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. शंभर शंभर वर्ष आयुष्य जगली. आता जमाना बदललाय. तुमच्या घरी काय नाही माझ्या घरी काय. सकाळी गृहिणी उठणार, मोबाईल घेणार, टिपक्या टिपक्याने पॅटर्ननी लॉक उघडणार आणि पहिले व्हॉट्सअप चेक करणार. आंघोळ नाही काय नाही काय नाही. एवढा आबाच्या होदला एवढा पीठ घेणार, एवढा पीठ घेणार, पीठ मळणार, पोळपाटा ठेवणार, हातात लाटणा घेणार, लाटणा घेणार आणि चालू करणार पोळपाट पोळपाट पोळपाट, खाणाऱ्यांचा होऊन दे. पण काय गोष्टी बुवाने अतिशय सुंदर सांगितल्यात आई वडिलांबद्दल. खरोखर बुवा माणूस आला का तुका. त्याच्यानंतर मुलींबद्दल बुवा काळाची गरज आहे. कारण का एक दीड वर्षापूर्वी वसई गावामध्ये श्रद्धा वालकर नावाच्या मुलीचे पस्तीस तुकडे करण्यात आले होते आणि तरुणामध्ये आल्या बा बाबाने आई पस्तीस तुकडे करण्यात आले होते. म्हणून मुलींनो, तुमचं जीवन म्हणजे काचेच्या भांड्यासारखं आहे, जपा, कारण तुम्ही ह्या देशाची नार आहात. कारण आई वडिलांना कन्यादान करायला द्या, ह्याच्या एवढं पुण्य कुठेच नाही. आज मलाही एक मुलगी आहे, बुवानाही मुलगी आहे. एखादी मुलगी जर निघून गेली ना तर तुमच्या घरात कितीही सोन्याचा धूर येऊन देऊ, समाजामध्ये चालताना आई वडिलांना खाली मान घालूनच चालावी लागणार. काळच तसा बदललाय हो. काय काय बघा ना, आता मगाशी बुवान सांगितले ते चांगला कोणाचं बघवतच नाही कोणा. एखाद्याने काळ्या काळ्या माणसाने जर गोरी पोरगी केला ना, अरे म्हणतो काय त्यांना गोरी पोरगी केला, आता लपड्यावाला पोर असतात रे असा. म्हणून समाज समाज तुम्ही चांगलं करणार ना, चांगलं करणार तर तुमच्या विरुद्ध बघणार. म्हणून सगळ्यांनी आई वडिलांची सेवा करा आणि मोठ्यांचा, आपल्या देवतांचा आदर करा, आई वडिलांचा आदर करा.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम हरी, जय जय राम हरी. जय जय राम जय जय राम हरी.